नमस्कार मित्रांनो, यावर्षीचा गणेशोत्सव जे आहे ते राज्याचा उत्सव झालेला आहे आणि याच निमित्ताने आता उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धा 2025 आयोजित करण्यात आलेली आहे राज्य सरकारच्या माध्यमातून. या स्पर्धेमध्ये तुम्हाला सहभागी होऊन आकर्षक पारितोषिक जे आहे ते जिंकता येणार आहे आणि विशेष म्हणजे तुम्हाला यावर्षी तालुका स्तरापर्यंत जे आहे ते स्पर्धेमध्ये सहभागी होऊन जर तुमचा तालुका स्तरावर नंबर आला तर तुम्हाला जी काही प्रमाणपत्र आहे आणि 25,000 रुपये ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये सहभागी कशा पद्धतीने व्हायचं याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, पाहू शकता, महागणेशोत्सव सर्व नागरिकांना सहभागिता नोंदवा. महागणेशोत्सवमध्ये सर्वांनी जे आहे ते सहभाग नोंदवायचा आहे, अशा पद्धतीचं जे आहे ते आवाहन करण्यात येत आहे. याच निमित्ताने सार्वजनिक गणेशोत्सव, त्यानंतर घरगुती गणेशोत्सव, महाराष्ट्रातील गणेशोत्सवाला आता राज्याने प्रथमच महाराष्ट्र राज्याचा राज्य महोत्सव म्हणून घोषित केलेला आहे. त्याच निमित्ताने सांस्कृतिक कार्य विभागांतर्गत असणाऱ्या विभागांनी विविध उपक्रम, कार्यक्रम, उत्सव तसेच स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. याचाच भाग म्हणून राज्यातील प्रत्येक नागरिकास घरगुती तसेच सार्वजनिक गणेशोत्सवाचे दर्शन मिळावे यासाठी ganeshutsav.pidmk.co.in या पोर्टलची निर्मिती करण्यात आली असून या माध्यमातून जे कोणी दिव्यांग बांधव असतील त्यांना घरबसल्या दर्शनाचा लाभ घेता येणार आहे आणि त्यांना यामध्ये सहभागी होता येणार आहे. तसेच आवाहनसुद्धा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तसेच मित्रांनो, ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या हस्ते MSRDC Vandre येथे आला रे आला राज्य महोत्सव आला या गीताचे तसेच पोर्टलचे जे आहे ते इथे लोकार्पण करण्यात आलेले आहे. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते. तसेच महाराष्ट्र राज्य सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धा आता तालुका स्तरापर्यंत विस्तारित करण्यात आलेली असून विजेत्यांना देण्यात येणाऱ्या पारितोषिकांच्या रकमामध्येही भरघोस वाढ करण्यात आलेली आहे. राज्यस्तरीय प्रथम विजेत्यांना रुपये 7.5 लाख रुपये, तर जिल्हास्तरीय प्रथम विजेत्यास 50,000 रुपये आणि तालुकास्तरीय विजेत्यांना 25,000 रुपये प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. याकरता प्रवेश अर्जाची ऑनलाईन प्रक्रिया उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच रील बनवण्याची स्पर्धासुद्धा जे आहे ते असणार आहे. भजनी मंडळांना भांडवली अनुदान देण्याची योजना असेल, त्यानंतर 1800 भजनी मंडळांना प्रत्येकी 25,000 रुपये देण्यात येणार आहे. भांडवली अनुदान वितरित करण्यात येणार आहे. 23 ते 6 सप्टेंबर या कालावधीमध्ये त्यांना mahaanudaan.orgवर त्यांना जे काही अर्ज आहे ते करायचा आहे. तसेच याचबरोबर त्या व्याख्यानमाला, अध्यात्मक नाट्यरंग महोत्सव, ड्रोन शो, टपाल तिकिटे, चौकांचे सुशोभीकरण, विद्युत रोषणाई अशा विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर अशा पद्धतीचे हे राज्य महोत्सव आहे. यामध्ये आता तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर कशा पद्धतीने होता येणार आहे त्याबद्दलची माहिती पाहूया. त्यासाठी तुम्हाला ganeshutsav.pidmk.co.in या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. इथे आल्यानंतर असा पॉपअप दिसेल, ज्याला क्लोज करायचं आहे. इथे क्लोज केल्यानंतर इथे पाहू शकता डिटेल्स माहिती सांगण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र राज्य उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धा 2025 तालुका स्तरापर्यंत जे आहे ते विस्तारित करण्यात आलेली आहे. प्रथम पारितोषिक राज्यस्तरावर 7.5 लाख, द्वितीय 5 लाख आणि तृतीय 2.5 लाख. जिल्हा स्तरावर प्रथम 50,000, द्वितीय 40,000 आणि तृतीय 30,000. त्यानंतर तालुकास्तरीय विजेत्यांना प्रत्येकी 25,000 रुपये व प्रमाणपत्र. आता यासाठी नोंदणीकृत व परवानाधारक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यामध्ये सहभागी होऊ शकतात. स्पर्धेची माहिती या वेबसाईटवरती देण्यात आलेली आहे आणि अर्ज अकादमीच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पोर्टलद्वारे स्वीकारण्यात येतील. अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक 25 ऑगस्ट 2025 राहणार आहे. तसेच आता तालुका स्तरापर्यंत विस्तारित केलेली महाराष्ट्र राज्य उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धा प्रथमच काय काय यामध्ये बदल आहेत, तर प्रत्येक जिल्ह्यात, प्रमुख शहरात, राज्याबाहेर, देशाबाहेर कार्यक्रमाचे आयोजन, भजनी मंडळांना भांडवली अनुदान योजना, व्याख्यानमाला, अध्यात्म रंग नाट्य महोत्सव, घरोघरी बाप्पांचे छायाचित्र अपलोड करण्यासाठी, तसेच प्रसिद्ध गणपती मंदिरे व मंडळाच्या बाप्पांची घरबसल्या थेट दर्शनाची व्यवस्था, त्यासाठी पोर्टल तयार करण्यात आला आणि महसूल विभागीय स्तरावर व राज्यस्तरावर रील बनवण्याची स्पर्धा, अशा पद्धतीचे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. आता यामध्ये तुम्हाला सुद्धा सहभागी व्हायचं असेल तर या ठिकाणी लिंक देण्यात आलेली आहे. या लिंकवरती क्लिक करून आत्ताच अर्ज करा, आत्ता अर्ज करा यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला इथे जे आहे ते जी काही वेबसाईट आहे ते ओपन होणार आहे. आता पहिली पायरीमध्ये तुम्हाला इथे तुमचा ईमेल ID आणि मोबाईल नंबर टाकून व्हेरिफिकेशन करून घ्यायचा आहे. म्हणजे OTP येईल, OTP टाकून व्हेरिफिकेशन झालं की मग तुम्हाला जी काही माहिती आहे, जे जे माहिती मागतील ते तुम्हाला माहिती इथून भरून तुम्हाला या ठिकाणी सहभागी होता येणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकता. तसेच दुसरं, तुम्हाला ऑनलाईन दर्शनाचा लाभ घ्यायचा असेल तर दुसरं इथे घरगुती गणपतीचे दर्शन घ्यायचं असेल तर इथे फोटो जे आहे ते पाहू शकता तुम्ही आणि फोटोसुद्धा इथून अपलोड करू शकता. त्यानंतर तिसरं आहे, तुम्हाला जर लाईव्ह दर्शन घ्यायचं असेल म्हणजेच घरगुती गणपतीचे दर्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर ईमेल ID आणि कोड पाठवून तुम्हाला व्हेरिफिकेशन तुम्हाला इथे करून तुम्हाला दर्शन घेता येणार आहे. त्यानंतर तिसरा आहे महाराष्ट्रातील सार्वजनिक मंडळांच्या गणेशोत्सवामध्ये तिसरा आहे महाराष्ट्र ऑनलाईन गणपतीचे दर्शन. तुम्हाला जे काही सार्वजनिक मंडळ आहेत त्याचं दर्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर इथून तुम्ही जे आहे लाईव्ह टेलिकास्ट किंवा लाईव्ह दर्शन जे आहे ते घेऊ शकता. तर हे अशा पद्धतीचे मित्रांनो हे महाराष्ट्राचा जे काही गणेशोत्सव आहे पहिल्यांदाच या मोठ्या प्रमाणात जे आहे साजरा होणार आहे मोठ्या प्रमाणात. तुम्हालासुद्धा यामध्ये जर सहभागी व्हायचं असेल स्पर्धेमध्ये किंवा रीलची स्पर्धा असेल किंवा मग तुम्हाला लाईव्ह दर्शन घ्यायचं असेल, जे की या ठिकाणी जे की प्रसिद्ध गणपती आहेत, मंडळ आहेत, ते त्यांची तुम्हाला जर इथे लाईव्ह दर्शन घ्यायचं असेल तर लाईव्ह दर्शन घेऊ शकता. त्यानंतर स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं असेल तर स्पर्धेमध्ये सहभागी सुद्धा तुम्ही होऊ शकता. अशा पद्धतीने मित्रांनो हे ऑनलाईन गणपती दर्शन असेल किंवा मग जी काही स्पर्धा आहे ते या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. इथून जर तुम्ही इथे साईडला क्लिक केलं तर इथून तुम्ही जे काही गॅलरीमधून फोटो वगैरे आहे ते फोटोसुद्धा पाहू शकता आणि मंडळाचे नावसुद्धा तुम्हाला इथून पाहता येणार. इथे पाहू शकता केशवजी नाईक चाळ गणपती, वेगवेगळे इथे नावसुद्धा तुम्हाला पाहता येणार आहे आणि इथून तुम्हाला दर्शनसुद्धा घेता येणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वपूर्ण माहिती होती. जे कोणी आपले ओळखीचे मित्र असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.